नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. भोकर येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक समितीच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ कार्यकर्ते एल ए हिरे यांची निवड. भोकर येथील महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक समितीच्या अध्यक्षपदी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ कार्यकर्ते एल ए हिरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. तर कार्याध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते दिलीप के राव यांची, सचिवपदी गौतम कसबे यांची निवड करण्यात आली. भोकर येथील मुख्य चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यासाठी सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी सेवानिवृत्त मुख्याध्यापक एन के कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात आली. सदरची बैठक ही माऊली मंगल कार्यालयात तालुक्यातील समाज बांधवांची बैठक घेण्यात आली. भोकर शहरात एकोणीसशे बहात्तर सालापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याची नियोजित जागा आहे. या जागेवर अनेकांनी दुकाने थाटली असून अतिक्रमण केले होते. दोन हजार चोवीस साली नगर परिषदेने अतिक्रमण हटविले आहे. या जागेवर भव्यदिव्य पुतळा उभारावा म्हणून ज्येष्ठ नेते हिरे यांनी बैठक बोलावली होती. डॉक्टर आंबेडकर पुतळा स्मारक समितीच्या अध्यक्षपदी एल ए हिरे, कार्याध्यक्षपदी दिलीप के राव, उपाध्यक्षपदी गोविंद गायकवाड, सुलोचना ढोले, कोषाध्यक्षपदी दत्ता डोंगरे यांची निवड करण्यात आली. या बैठकीला उपस्थित असलेले बँकेचे सेवानिवृत्त अधिकारी अशोक क्षीरसागर यांनी एक लाख रुपयांची देणगी जाहीर केली. तसेच दत्ता डोंगरे, एन के कांबळे यांनी प्रत्येकी एक्कावन्न हजार रुपये, राष्ट्रपाल इंगोले यांनी अकरा हजार रुपये देणगी जाहीर केली. यावेळी भंते संघशासन, डॉक्टर मनोज गिमेकर, मिलिंद गायकवाड, भीमराव दुधारे, सुभाष तेले आदींनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी ज्येष्ठ नेते शिवाजी पाटील किनाळकर, बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष एस आर जोंधळे, उत्तम येडके, अप्पाराव येरेकर, प्रभाकर पत्रकार सिद्धार्थ जाधव, सुनील कांबळे, अशोक जाधव, आनंद येडके, साहेबराव मोरे, गणपती कानिंदे आदींसह आंबेडकरी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजेश चंद्रे यांनी केले, तर आभार शाहीर बाबूराव गाडेकर यांनी मानले. रयत संवादसाठी हमीद खान पठाण, भोकर, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
त्या जागेवर बऱ्याच दिवसापासून अतिक्रमण होतं. त्यावेळच्या ग्रामपंचायतने
या मग, या मग.
ही जागा भाडेतत्वावर दिली. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला नारायण बाबा गौड हे सरपंच असताना समिती गठीत झाली, पुतळा अर्धपुतळा उभारण्याची. त्यानंतरही हालचाली झाल्या, परंतु या पुतळ्याचं काम तडीस गेलेलं नाही. एकोणीसशे ऐंशीला सदरील जागेवरील अतिक्रमण हटवावं म्हणून दलित पॅन्थरतर्फे तेव्हाचे भीमरावराव माजी पॅन्थरचे अध्यक्ष आणि शांताबाई वाघमारे जुन्या काळात कार्यकर्त्यांना माहीत असतील, सहा दिवस घनघोर आमरण उपोषणाला बसले होते. तेव्हा दोन दुकानं हटवले, त्याच्यानंतर जैसे ते दुकानं राहिले. एल बी केरबाजीराव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आंदोलन केलं होतं. पी जी क्षीरसागर असतील, मग ढोले असतील, यांनी त्या समितीमध्ये होते. मग अडथळा हे अतिक्रमणामुळं तिथं बसलेले दुकानदारच ते बैमान झाले आणि हायकोर्टापर्यंत गेले. त्याच्यामुळं हा प्रश्न तसा चिघळत राहिला. या ठिकाणी कुणाळकर साहेब आहेत, गेले का बाहेर गेले का? त्यांनी प्रयत्न केले अतिक्रमण हटवण्यासाठी, नगर परिषदेने केले, अशोकराव चव्हाण साहेबांनी प्रयत्न केले. गेल्या दोन हजार चोवीस मध्ये अखेर या ठिकाणचं अतिक्रमण हटवण्यात आलं. काही आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी जे योगदान आहे निवेदनं, मोर्चे, आंदोलनं वगैरे करण्यामध्ये. आमचा तर जन्म आंबेडकरी चळवळीतच झाला सुरुवातीपासून. आणि आमच्या कणामध्ये तेच रक्त आहे, आमच्या फोटो नाही आलं. या ठिकाणी राजकारण न करता कसल्याही परिस्थितीत आपले हेवे दावे असतील, काही वैचारिक मतभेद असतील, कोणाचं धुऱ्याचं किंवा शेताचं भांडण नाही पाहिजे. ज्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी कष्टा खाल्ल्या, जीवाचं रान केलं, या हजारो वर्षाच्या गुलामीतून आपणाला बाहेर काढलं. आम्ही बोलत होतो कधी कधी, जयंती आली की पुतळा नाही. मी सुद्धा म्हणत होतो पुतळ्याचा प्रश्न मिटला पाहिजे, पुतळा झाला पाहिजे. बरेच जण मला लोक डोचत होते, नुसतं जयंतीलाच करता म्हणले हिरे साहेब, कोणी पुढाकार घेत नाही. अशी आमची चर्चा व्हायची, मात्र पुढाकारच कोणी घ्यायच नाही. इथं पाळजला पुतळा बसला एका खेडेगावामध्ये, तिथं मी बोललो, आम्हाला सुद्धा लाज वाटायची, तालुक्यावर पुतळा नाही. राव होते, दुधारे होते, बरेचसे कार्यकर्ते होते, आपणही तिथं कामाला लागलं पाहिजे. याविषयी पुतळ्याविषयी मी बोललो. कोणीतरी पुढाकार घ्यावा लागतो, ते सा का त्याशिवाय हे काम होत नाही. मनाचा निश्चय केला, आमच्यामध्ये चर्चा होत होत्या. मग मागच्या जून महिन्यामध्ये आम्ही छोटेखानी बैठक लावली. जेमतेम वीस पंचवीस लोक होते.